सर, आज आलेला आहे, मात्र आपल्याच अ, यु- मित्र पक्षांनी असा दावा ठोकलेला आहे की नगराध्यक्षपदावर शंभर टक्के आमचाच अ, झेंडा हा फडकणार. काय म्हणणार?
त्यांना एकदा विचारा ना की तुम्ही नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवायले कोण्या कारणानं? पाणी चोरलं त्यामुळं का? मटके चालवता त्यामुळं का? रेतीचे टिपर चालवतात त्यामुळं का? लोकांच्या प्लॉटवर कब्जा करतात त्यासाठी का? हा प्रश्न आपण त्यांना विचारला पाहिजे. त्यामुळं आम्हाला चिंता नाही. गेली अकरा वर्ष हिंगोली शहराचं खूप चांगलं काम आम्ही इमानदारीने केलेलं आहे. सगळे हिंगोली जनता सुज्ञ आहे, त्यामुळं आम्हाला काही चिंता नाही. आम्ही कोण्या हालतीत आम्ही जिंकणार आहे.
तर यासोबत
ते म्हणतात की म्हणतात की चौतीस नगरसेवक आमचेच येणार आहे.
बिलकुल नाही. काही ते कशाच्या आधारावर, मी तुम्हाला आधार विचारला नव्हता, कशाच्या आधारावर ते कशामुळे निवडणूक लढवायले, हाच विचार आपण त्यांना विचारला पाहिजे. भाई तुम्ही कशामुळं बोलायले निवडून येता म्हणून, काय कारण आहे बाबा निवडून याचं? हिंगोली शहरात तुम्ही हा कळमनुरीचे आमदार आहात आणि हिंगोली शहरासाठी काय केलं? हिंगोली शहरात भांडणं लावणे, जातीवादावर बोलणे, रोजान माणसं लावणे, आता काल पाहिलं असेल तुम्ही, सगळ्या महिला पुरुष पैसे देऊन सगळे एवढा शहरात दाखवले, पण शहरात लोक पागल आहेत का काय? म्हणजे कळत नाही का त्यांना काय चाललंय म्हणून?
यंदा शिवसेनेचा झेंडा त्याच्यावर फडकणार आहे, म्हणजे की आपण महायुतीमध्ये आहात, तर काय वाटतंय की त्यांचा दावा?
प्रत्येक उमेदवार हा फॉर्म भरतो निवडणुकीसाठी आणि निवडून येण्यासाठी. त्यांना म्हणणं कामच आहे, तू म्हणणार का पडणार म्हणून असं मला सांगा. उमेदवाराचे फॉर्म भरायला एखादा उमेदवार तुम्हाला भेटला का? इतक्या उमेदवारापैकी एखादा उमेदवार भेटला मी पडण्यासाठी फॉर्म भरतो म्हणून? प्रत्येकालाच वाटतं निवडून येतो, पण निवडून येण्याकरता उमेदवार काही म्हणला तरी जनता जी ठरवते, मतदार जे ठरवतात, त्या मतदाराला माहीत आहे आपण मतदान कोणाला केलं पाहिजे आणि कोणाला करणार आहेत. मग सुज्ञ मतदार आहेत, सगळ्या सुज्ञ मतदारांना माहीत आहे की भारतीय जनता पार्टी आज महाराष्ट्रात, भारतात या ठिकाणी, काल बिहारमध्ये असेच लोक म्हणले ना, बिहारमध्ये सुद्धा काही लोक म्हणत होते आम्ही निवडून देतो, निवडून येणार. काय हाल झाले? आमच्या एकशे दोन पैकी नव्वद जागा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या निवडून आल्या, नितीश कुमार साहेबांच्या निवडून आल्या. हे राजकारणामध्ये पडणारा शंभर टक्के जास्त जोरा बोलत असतो.
पण एका जि- जिल्हा प्रमुखाने म्हणजे अ, युती पक्षाच्या मध्ये असताना मित्र पक्षाच्याच अ, जिल्हा प्रमुखाने हे वाक्य बोललेले आहे की डिपॉझिट जप्त होतील त्यांचे, आमची सत्ता येणार आहे. याबद्दल आपण काय म्हणणार?
नाही, कोण स्वतः म्हणते डिपॉझिट जप्त होते म्हणून? दुसऱ्याचे डिपॉझिट जप्त म्हणत असतात ना. ज्यावेळेस निवडणूक होती त्यावेळेस करेल की डिपॉझिट कोणाचं जप्त होते. ही निवडणूक निवडणूक झाल्यानंतर कळेल ना डिपॉझिट. बोलणं, दंड थोपटणं, मिशी काढतो, हातावर दंड मारतो, थोपटतो, हे नंतर आपल्या घरच्याच गोष्टी आहेत ना. ते आखाडा आहे आपला, आखाड्यात बोलायच लागू लागेल ना. जर समजा बोलले नाही तर निवड जनता तुम्हाला आकर्षण कशी होईल आणि आपण व्हिडिओ कसे बनतील, लोकांकडे जाता कसं येईल? दुसरं काही सांगायचं नाही. आपण काही अतिशय चांगलं उत्कृष्ट काम केलं असं उदाहरण द्यायला तर काही उदाहरण नाही, फक्त हेच उदाहरण आहेत, बाकी दुसरं काय उदाहरण नाही.